आहे तिथून गोळा स्टार्ट. नऊ आला नऊ.
गोळा असं तीनच बोटा धरतो आम्ही.
तीनच बोटात धरतो का? बरं ठीक आहे. स्टेपिंग वगैरे?
स्टेपिंग असं नॉर्मली जाते माझा, स्टेपिंग न बी जाते, तसं काय नाही.
हां हां हो का? नॉर्मली किती जाते?
नॉर्मली जागेवर साडेआठ जाते, साडेआठ नऊ.
असं का? आणि स्टेपिंग घेऊन असं का?
स्टेपिंग न दहा अकरा.
जरा टाक बरं, स्टेपिंग घेऊनच टाक मग. स्टेपिंग कसं दाख दाखव एकदा, स्टेपिंग कसं घेतो. ओके ओके, थोडंसं थांबा जरा. हां, शाबास. गोळा इथं पडलेला आहे, बरोबर आहे. हां, आणि साडेआठचं अंतर तिथं आहे पलीकडं. हा, इथले लाल टी शर्टवाले. गोळा दाखव जरा, कसं पकडतो जरा.
बघू कसं पकडला. शाबास.
किती गेलं रे? इथे गेलं का? हा, इथले लाल टी शर्टवाले. गोळा दाखव जरा, कसं पकडतो जरा. हा, बघ कसं पकडला. शाबास. हा, चल फेक आता. एक मिनिट. हा, टाक. खास कर डावकऱ्या लोकांनी लक्ष दिलं पाहिजे. हा मित्र दोन्ही हातानं गोळा आउट ऑफ टाकतोय. हा, दोन्ही हातामध्ये दम पाहिजे. हा, स्टेपिंग घेऊनच ना? बरं ओके. हो का? डाव्या हातानं सुद्धा आउट ऑफ गोळा. असं काय? हा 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 पोरगा शाबास. तुझा बी गोळा चांगला जातोय.
चांगला
प्रॅक्टिस टेक्निक.
प्रॅक्टिस तर लागते गोळ्याची. सेट लागलं रे मला. हे आउट ऑफचा दगड इथला.
हा, आउट ऑफ गेल्यानंतर विचार करायचं नाही तो, म्हणजे
हा, दुसऱ्या गोष्टीवर भर द्यायचं.
कॉन्फिडन्स वाढतो.
हा हा, टाक बरं गोळा. किती गेला रे? दाखव जरा गोळा बिळा कसं धरलाच काय नाही. अरे येत नाही, एवढ्या लांबून येत नाही. हा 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 टाक. किती गेला? नऊ गेला का?
डायरेक्ट पडलो लय अवघड.
गेला बरं का?
तेच म्हणाला बेंबडे सर कसा, बेंबडे सर बेंबडे सर. हा तुला बघून मला म्हटलं काय चाललं, आलतो का, कधी आलाय ते, कोण कोण आहे हो, कोण कोण आहे ते काय आपला हे ना होता त्यावेळेस का वैजू होता त्यावेळेस आपल्या येत होतो.
गेला.
तुझा गोळा बघायचं थांबलो रे बघ. हा, थांब एकच मिनिट हा. हा हा. कुठे तर गोळा? हम्म. मित्र तेरा मीटर गोळा बघा हो का. दाखव बरं गोळा वगैरे कसं धरलास? असं धरला का? वरच्या बोटावर धरला ना गोळा? ओके चालतंय. किती गेला रे? ए किती गेला? अकरा गेला का? बरोबर. हिचा गोळा बघायसारखा आहे याचा. कुठे गेला? इथं गेला ना? हे इथं ना, हे बरोबर आहे. आउट ऑफ तिथं आहे पलीकडं. जवळपास अकरा बारा मीटर गेला आहे की नाही? तुझा गोळा बघायचं थांबलो रे बघ. हा, थांब एकच मिनिट हा. हा हा. कुठे तर गोळा? हम्म. टाक बरं गोळा.